कष्टाशिवाय आयुष्याला पर्याय नाही. हां, आणि सो गाईज, अशा प्रकारे मंग्याच्या तिची अशी तुषारची मूर्ती आणि तिची कीर्ती. आम्ही एका घरी आलोय, पण आम्हाला माहित नाही का ते भुसाचा मालक तोच आहे. सो आमचे परमित्र आहेत, काय नाव, मंगाजी.
वैभव खोत. नाही नाही नाही, नाव नाही माहिती आम्हाला.
मंगाजी आमचे परमित्र शाळेचे आज खूप दिवसांनी आम्हाला भेट दिली आणि त्यांच्या उत्सवात आम्ही हा पुण्यावरून इथं आले.
डायरेक्ट पुण्यावरून इथं. त्यासाठी हेलिकॉप्टर लावा, हा.
धर, हात लावा, हात लावा, हात लावा. ए वाट पुढे रे.
डायरेक्ट हेलिकॉप्टर म्हणे. ए, एवढा एवढं काय आले तर?
सो मित्रांनो, हॅपी दिवाळी.
मग काय,
कधी फटाका फोडताना घाबरू नका, असं सदृढपणा आयुष्य आणि चिवडा लाडू खाऊन गुलाबजामुन खा.
हा तो सारखा कापर आला
हॅपी दिवाळी.
मग गाडी बाहेर.
सो गाईज, अशा प्रकारे मंग्याच्या घरी आम्हाला काहीच भेटलं नाही, तर आता आम्ही दुसऱ्या घरी आलो आहे. आता इथं ट्रॅक्टर सोडायचं काम झालं आहे, सॉरी रोटा सोडला आहे आता आम्ही. हा आमचा तुषार काळे, इथं मी. आता आम्हाला ऋत्याच्या घरी भूस भरायला जायचं आहे.
काय सांगायचं आमचे हाल.
पुढे जाऊन दाखवतोच तुम्हाला सगळं काही. पट्टी तुषारकडं आता डाबर उचलायला दिलंय आम्ही. तुषार उचल,
पिना नाही हो.
तुषार टेलर का जाऊ दे तुषार. हो, तर बघू शकता मित्रांनो, मूर्ती लहानपण कीर्तिमान अशी तुषारची मूर्ती आणि तिची कीर्ती. कीर्ती बघू शकता, कीर्तीला खांद्यावर घेऊन आता तो टेलर जोडायला चालला आहे. आणि इकडे मी मस्त लाईट लावून त्याचं काम करतोय, म्हणजे लाईट लावून त्याला दिशा दाखवण्याचं काम करतोय. तुषार, घरी एवढं तू काम केलं असतं तर पप्पांनी तुला काय दिलं असतं?
काहीच नाही, रोजच करावं लागत.
बर, हे बघू शकता आता हे तुषारचं काम न राहत आम्ही ऋतुराजचं भुसवायला आलोय. तर ऋतुराज मस्त घरी एक कोंबडा होता, तो कोंबडा आले आरडायचा म्हणून त्यांना चांगला तो दणकावला आहे आणि घरी तो खाऊ राहिला. आणि आम्ही तिथं आता टेलर गेलो घेऊन, टेलर बिलर जोडायला आलोय. मेहनत करावी लागते मित्रांनो, कष्टाशिवाय आयुष्याला पर्याय नाही. हां, आणि हा सुयश आहे, सुयशचा एकदा लुक बघून घ्या, तुम्हाला पुढे जाऊन सांगतोच हा का बरं म्हणतो मी असं. मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही टेलर ट्रॅक्टरला जोडणार आहेत आणि सुयश आता त्यांना दिशा दाखवण्यासाठी गेला आहेत. हे बघू शकता सर्व काही इथं मेहनत चालू आहे आणि मी लाईट लावून त्यांना सांगायचं काम करतो. इथं तुषार आहे, तुषार आता टेलर जोडणार आहेत. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो आम्ही भूस कसं भरणार आहे. सो फायनली आता आमचं ते काम चालू झालंय. आता ट्रॅक्टर निघणार आहे टेलर जोडून. बघू आता टेलर कसं जोडायचा. येऊ द्या घ्या. तर मित्रांनो, आमचा ट्रॅक्टर आलाय, पण ऋतुराजचा अजून काय बळबळ मिटली नाही. आता तो आताशी फाडू राहिला, आता ते भूस भरायला टाळके उभं करू राहिला.
डायरेक्ट समज.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही 20 मिनिटात एक टेलर भरवला आहे आणि अजून एक टेलर रिकामा आहे. तिकडं तुम्ही टेलरची उपस्थिती बघू शकता किती भरले आहे. टेलर दाखवा, कॅमेरामॅन टेलर दाखवा, हे बघू शकता.
ठकसंग गायकवाड आहे का?
आणि तिथं जाऊन तुषारची प्रतिक्रिया घ्या. तुषारला काय वाटतंय, तो काळ्या तोंडाचा डावला रुमाल बांधलेला. हा तुषार बोल.
याच्या मेंदूत गॅप पडेल, त्याच्यामुळे हा काही बोल राहिलाय.
तर तुम्ही बघू शकता प्रमोदच्या कमरात.
आपलं राहतं तोंडावर बोलणं.
हा
आपलं राहतं तोंडावर बोलणं आणि मग माझ्या तुमच्या जिभेला हाड नाही.
मग म्हणते माझी बिल हात.
आणि इकडं लालूजी आहे. लालूजी म्हणजे एक प्रकारचं एक लाल, कारण की त्याच्याकडून
काहीच होत नाही.
काम तर काही होत नाही. दसा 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 इकडला तिकडला राग आहे ना तो या भुसाव काढून राहिला. दोन याच्यात त्याच्या डायरेक्ट काय म्हणते त्याला खुळी भरून ठेवू राहिला. त्याच्यामुळं आपलं एक सांगायचा उद्देश झाला तर आपलं राहतो तोंडावर बोलणं, परत म्हणते तो जिबीला हाड नाही. बस.